हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान।
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल।
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है।
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ।
नमस्कार, सायंकाळच्या 6च्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. वणी मुकुटबन मार्गावर भीषण अपघात. सिमेंट बल्करची धडक बसल्यानं 25 वर्षीय युवकाचा मृत्यू. दुचाकीवरून प्रवास करणारे दोघं गंभीर जखमी. ट्रक चालक फरार झाला होता, पण पोलिसांनी तातडीने त्याला अटक केली. वणीहून मुकुटबनकडे जाणाऱ्या दुचाकीला चेंडकापूर जवळ एक सिमेंट बल्करने जोरदार धडक दिली. या अपघातात प्रफुल्ल संजय गागरे वय 25 या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या दुचाकीवर मागे बसलेले सुजल भोयर आणि आचल भोयर हे दोघं गंभीर जखमी झाले आहेत. या भीषण अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र शिरपूर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत ट्रक चालकाला अटक केली आहे. जखमींवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वर्दळ असून या रस्त्यावरील अपघातांची मालिका सुरूच असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे प्रशासनाने वाहतुकी संदर्भात योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी आता जोर धरत आहे. तर हा होता वणी मुकुटबन मार्गावरील एक भीषण अपघात. प्रफुल्ल गागरे आणि या युवकाच्या जाण्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जखमींच्या प्रकृती सुधारणा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दारूच्या नशेत एका तरुणाने नागपूर जिल्ह्याला हादरून सोडले. रामटेक तालुक्यातील नगरधन येथे भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या एका तरुणाने मद्यधुंद अवस्थेत आपल्या कारने 25 ते 30 लोकांना धडक दिली. या धडकेमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी त्याला चांगला चोप दिला. ही धक्कादायक घटना नेमकी कशी घडली पाहूया सविस्तर. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात 3 ऑगस्ट रोजी सकाळी 8:15च्या सुमारास एक भयानक घटना घडली. भारतीय सैन्य दलात आसाम येथे कार्यरत असलेल्या हर्षपाल महादेव वाघमारे वयवर्ष 40 हा तरुण सुट्टीवर आपल्या गावी हमालपुरी येथे आला होता. दारूचे व्यसन असलेल्या हर्षपालने त्या दिवशी मद्यपान केले आणि आपल्या MH 40 CA 6377 या आयटेक कारने तो नगरधन मधून हमालपुरीकडे जात होता. दारूच्या नशेत गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे त्याने नगरधन गावातील साई मंदिर दुर्गा चौक मार्गे जाताना सुमारे 35 ते 30 लोकांना धडक दिली. सुदैवाने या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला.
धडक दिल्यानंतर हर्षपालने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हमालपुरी रोडवरील हनुमान मंदिराच्या परिसरात त्याची कार एका झाडावर आदळली आणि नाल्यात पडली. पाठलाग करणाऱ्या संतप्त नागरिकांनी त्याला पकडले आणि चांगला चोप दिला. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या हर्षपालला ताब्यात घेतले आणि त्याला उपचारासाठी रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेक पोलीस करीत आहेत. ही घटना पुन्हा एकदा दारू पिऊन वाहन चालवण्याच्या धोक्यांवर प्रकाश टाकते. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही, मात्र गावकऱ्यांच्या संतापामुळे दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि दोषींवर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. संभाजीनगर शहरामध्ये पुन्हा एकदा कायद्याचा धाक उडाल्याचे भयावह चित्र समोर आलं आहे. पैठण गेट परिसरात एका व्यक्तीने हातात तलवार घेऊन खुलेआम फिरत नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना नेमकी आहे तरी काय, जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर म्हटलं की सतत पेटलेलं शहर आणि अशातच पैठण गेट परिसरात एक व्यक्ती खुलेआम हातात तलवार घेऊन फिरताना आढळून आला आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि त्यामध्ये स्पष्टपणे दिसते की ही व्यक्ती कोणतीही भीती न बाळगता शांतपणे तलवार फिरवत आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. हा प्रकार नेमका कशासाठी करण्यात आला, कुठल्या गँगचा भाग आहे का, की कुठल्या तरी वैयक्तिक वादातून तलवार घेऊन रस्त्यावर उतरला आहे? पैठण गेट हे शहरातील एक प्रमुख व्यापारी ठिकाण असून येथे नेहमीच मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ असते. अशा ठिकाणी तलवार घेऊन फिरणं हे फक्त कायदाच नाही तर समाजाच्या सुरक्षिततेलाही आव्हान आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि व्यक्तीचा शोध घेणे सुरू आहे. मात्र प्रश्न उपस्थित राहतो की जर एखादी व्यक्ती दिवसाढवळ्या तलवार घेऊन रस्त्यावर फिरू शकते तर मग शहरात पोलीस यंत्रणेचा धाक उरला आहे का? या घटनेमुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण गेटवर घडलेली ही घटना केवळ शहराचा कायदा सुव्यवस्थेची नाजूक स्थिती दाखवत नाही, तर प्रशासनाला जागा करण्यासाठी गरजही अधोरेखित करते आहे. आरोपी लवकरात लवकर पोलिसांच्या ताब्यात यावा आणि नागरिकांना सुरक्षिततेची हमी मिळावी अशी अपेक्षा आता संभाजीनगरकर व्यक्त करीत आहेत. अमरावती महानगरपालिकेने नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांना कर भरण्यात प्रोत्साहन देण्यासाठी एक स्तुत्य उपक्रम राबविला होता. बडनेरा झोन क्रमांक 4 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या मालमत्ता कर सवलत शिबिराला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, ज्यामुळे शहराच्या विकासाला हातभार लावण्यासाठी नागरिक किती उत्सुक आहेत हे दिसून आले.
अमरावती मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बडनेरा झोन 4 चे सहाय्यक आयुक्त DB Shinde यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर 2 ते 3 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मालमत्ता करावर 10% सूट आणि ऑनलाईन कर भरणाऱ्यांकरिता अतिरिक्त 3% सूट देण्यात आली होती. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शहराच्या विकासासाठी योगदान द्यावे असे आवाहन मनपा आयुक्तांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत बडनेरा दक्षिण झोन क्रमांक 4 मध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिरात सहभाग नोंदविला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी एकूण 10 ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती, ज्यात नवातीनगर, साईनगर, अकोली गाव, निंभोरा झोपडपट्टी, मिलचाळ आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक यासारख्या परिसरांचा समावेश होता. सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत हे शिबिर चालले. संजय निकम यांच्या देखरेखीखाली 13 कर्मचाऱ्यांच्या टीमने शिबिराचे यशस्वी आयोजन केले. नागरिकांच्या आर्थिक फायद्यासाठी राबविलेल्या या मोहिमेला मिळालेला प्रतिसाद पाहता अशा उपक्रमांची शहराला किती गरज आहे हे स्पष्ट होते. या शिबिरामुळे करभरणा वाढला असून याचा फायदा शहराच्या विकासासाठी होईल. तरी होती अमरावती महानगरपालिकेच्या कर सवलत शिबिराची माहिती. अशा उपक्रमांमुळे मनपा आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढतो आणि दोन्ही बाजूंनी शहराच्या विकासासाठी सकारात्मक वातावरण निर्माण होते. आम्ही आशा करतो की अमरावती महानगरपालिका भविष्यातही असेच नागरिक केंद्रीय उपक्रम राबवत राहील. बातमीपत्रात वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर.
तपोवनपासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा 9930070667 किंवा 7620433325 या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज,
हमेशा सच के साथ.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आता बघूया पुढील बातमी.
दारूच्या नशेत एका तरुणाने नागपूर जिल्ह्याला हादरून सोडले. रामटेक तालुक्यातील नगरधन येथे भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या एका तरुणाने मद्यधुंद अवस्थेत आपल्या कारने 25 ते 30 लोकांना धडक दिली. या धडकेमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी त्याला चांगला चोप दिला. ही धक्कादायक घटना नेमकी कशी घडली, पाहूया सविस्तर. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात 3 ऑगस्ट रोजी सकाळी 8:15च्या सुमारास एक भयानक घटना घडली. भारतीय सैन्य दलात आसाम येथे कार्यरत असलेल्या हर्षपाल महादेव वाघमारे, वयवर्ष 40, हा तरुण सुट्टीवर आपल्या गावी हमालपुरी येथे आला होता. दारूचे व्यसन असलेल्या हर्षपालने त्या दिवशी मद्यपान केले आणि आपल्या MH 40 CA 6377 या आयटेक कारने तो नगरधन मधून हमालपुरीकडे जात होता. दारूच्या नशेत गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे त्याने नगरधन गावातील साई मंदिर दुर्गा चौक मार्गे जाताना सुमारे 35 ते 30 लोकांना धडक दिली. सुदैवाने या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला. धडक दिल्यानंतर हर्षपालने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हमालपुरी रोडवरील हनुमान मंदिराच्या परिसरात त्याची कार एका झाडावर आदळली आणि नाल्यात पडली. पाठलाग करणाऱ्या संतप्त नागरिकांनी त्याला पकडले आणि चांगला चोप दिला. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या हर्षपालला ताब्यात घेतले आणि त्याला उपचारासाठी रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेक पोलीस करीत आहेत. ही घटना पुन्हा एकदा दारू पिऊन वाहन चालवण्याच्या धोक्यांवर प्रकाश टाकते. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही, मात्र गावकऱ्यांच्या संतापामुळे दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि दोषींवर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. अमरावती महानगरपालिकेने नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांना कर भरण्यात प्रोत्साहन देण्यासाठी एक स्तुत्य उपक्रम राबविला होता. बडनेरा झोन क्रमांक 4 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या मालमत्ता कर सवलत शिबिराला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, ज्यामुळे शहराच्या विकासाला हातभार लावण्यासाठी नागरिक किती उत्सुक आहेत हे दिसून आले. अमरावती मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बडनेरा झोन 4 चे सहाय्यक आयुक्त DB Shinde यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर 2 ते 3 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मालमत्ता करावर 10% सूट आणि ऑनलाईन कर भरणाऱ्यांकरिता अतिरिक्त 3% सूट देण्यात आली होती. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शहराच्या विकासासाठी योगदान द्यावे असे आवाहन मनपा आयुक्तांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत बडनेरा दक्षिण झोन क्रमांक 4 मध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिरात सहभाग नोंदविला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी एकूण 10 ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती.
ज्यात नवातीनगर, साईनगर, अकोली गाव, निंभोरा झोपडपट्टी, मिलचाळ आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक यासारख्या परिसरांचा समावेश होता. सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत हे शिबिर चालले. संजय निकम यांच्या देखरेखीखाली 13 कर्मचाऱ्यांच्या टीमने शिबिराचे यशस्वी आयोजन केले. नागरिकांच्या आर्थिक फायद्यासाठी राबविलेल्या या मोहिमेला मिळालेला प्रतिसाद पाहता अशा उपक्रमांची शहराला किती गरज आहे हे स्पष्ट होते. या शिबिरामुळे करभरणा वाढला असून याचा फायदा शहराच्या विकासासाठी होईल. तरी होती अमरावती महानगरपालिकेच्या कर सवलत शिबिराची माहिती. अशा उपक्रमांमुळे मनपा आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढतो आणि दोन्ही बाजूंनी शहराच्या विकासासाठी सकारात्मक वातावरण निर्माण होते. आम्ही आशा करतो की अमरावती महानगरपालिका भविष्यातही असेच नागरिक केंद्रीय उपक्रम राबवत राहील. वणी मुकुटबन मार्गावर भीषण अपघात. सिमेंट बल्करची धडक बसल्यानं 25 वर्षीय युवकाचा मृत्यू. दुचाकीवरून प्रवास करणारे दोघं गंभीर जखमी. ट्रक चालक फरार झाला होता, पण पोलिसांनी तातडीने त्याला अटक केली. वणीहून मुकुटबनकडे जाणाऱ्या दुचाकीला चेंडकापूर जवळ एक सिमेंट बल्करने जोरदार धडक दिली. या अपघातात प्रफुल्ल संजय गागरे वय 25 या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या दुचाकीवर मागे बसलेले सुजल भोयर आणि आचल भोयर हे दोघं गंभीर जखमी झाले आहेत. या भीषण अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. मात्र शिरपूर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत ट्रक चालकाला अटक केली आहे. जखमींवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. या मार्गावर मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वर्दळ असून या रस्त्यावरील अपघातांची मालिका सुरूच असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. यामुळे प्रशासनाने वाहतुकी संदर्भात योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी आता जोर धरत आहे. तर हा होता वणी मुकुटबन मार्गावरील एक भीषण अपघात. प्रफुल्ल गागरे आणि या युवकाच्या जाण्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. जखमींच्या प्रकृती सुधारणा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधात अमरावतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने जोरदार आंदोलन केलं. मोर्शी इथे झालेल्या एका कार्यक्रमात शेतकऱ्यांसाठी नौटंकी करणाऱ्या आमदारांवर त्यांनी केलेल्या टिप्पणीमुळे प्रहारचे कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. नेमकं काय घडलं आणि या घटनेचे पडसाद कसे उमटतात पाहूया. अमरावती शहरात आज राजकारण तापलं आहे. मोर्शी येथे मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचा भूमिपूजन समारंभात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी नौटंकी करणाऱ्या आमदारांवर टीका केली.
या टीकेचा इशारा थेट माजी मंत्री आणि प्रहारचे नेते बच्चू कडू यांच्याकडे असल्याचे मानले जात आहे. बावनकुळे यांच्या या विधानामुळे संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी बावनकुळे यांचे पोस्टर जाळून नौटंकी पालकमंत्री अशा घोषणा दिल्या. यावेळी वातावरण काही काळ तणावपूर्ण झालं होतं. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. गुरुकुंज येथे बच्चू कडू यांनी 7 दिवसांचे अन्नत्याग उपोषण केले होते. याच मुद्द्यावरून बावनकुळे यांनी टीका केल्याचा प्रहार पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. या आंदोलनामुळे अमरावती शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा, शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा, शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
मोर्शी येथे केलेल्या टीकेमुळे पालकमंत्री बावनकुळे यांच्या विरोधात प्रहारने एल्गार पुकारला आहे. हे प्रकरण इथेच थांबणार नसून भविष्यात या वादाचे आणखी पडसाद उमटण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सुरू झालेला हा राजकीय संघर्ष आता अधिक तीव्र होताना दिसत आहे. अमरावती महानगरपालिकेने नागरिकांच्या सोयीसाठी आणि त्यांना कर भरण्यात प्रोत्साहन देण्यासाठी एक स्तुत्य उपक्रम राबविला होता. बडनेरा झोन क्रमांक 4 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या मालमत्ता कर सवलत शिबिराला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, ज्यामुळे शहराच्या विकासाला हातभार लावण्यासाठी नागरिक किती उत्सुक आहेत हे दिसून आले. अमरावती मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बडनेरा झोन 4 चे सहाय्यक आयुक्त DB Shinde यांच्या नेतृत्वाखाली हे शिबिर 2 ते 3 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मालमत्ता करावर 10% सूट आणि ऑनलाईन कर भरणाऱ्यांकरिता अतिरिक्त 3% सूट देण्यात आली होती. नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन शहराच्या विकासासाठी योगदान द्यावे असे आवाहन मनपा आयुक्तांनी केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत बडनेरा दक्षिण झोन क्रमांक 4 मध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिरात सहभाग नोंदविला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी एकूण 10 ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती, ज्यात नवातीनगर, साईनगर, अकोली गाव, निंभोरा झोपडपट्टी, मिलचाळ आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक यासारख्या परिसरांचा समावेश होता. सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत हे शिबिर चालले. संजय निकम यांच्या देखरेखीखाली 13 कर्मचाऱ्यांच्या टीमने शिबिराचे यशस्वी आयोजन केले. नागरिकांच्या आर्थिक फायद्यासाठी राबविलेल्या या मोहिमेला मिळालेला प्रतिसाद पाहता अशा उपक्रमांची शहराला किती गरज आहे हे स्पष्ट होते.
या शिबिरामुळे करभरणा वाढला असून याचा फायदा शहराच्या विकासासाठी होईल. तरी होती अमरावती महानगरपालिकेच्या कर सवलत शिबिराची माहिती. अशा उपक्रमांमुळे मनपा आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढतो आणि दोन्ही बाजूंनी शहराच्या विकासासाठी सकारात्मक वातावरण निर्माण होते. आम्ही आशा करतो की अमरावती महानगरपालिका भविष्यातही असेच नागरिक केंद्रीय उपक्रम राबवत राहील. दारूच्या नशेत एका तरुणाने नागपूर जिल्ह्याला हादरून सोडले. रामटेक तालुक्यातील नगरधन येथे भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या एका तरुणाने मद्यधुंद अवस्थेत आपल्या कारने 25 ते 30 लोकांना धडक दिली. या धडकेमुळे संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी त्याला चांगला चोप दिला. ही धक्कादायक घटना नेमकी कशी घडली पाहूया सविस्तर. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात 3 ऑगस्ट रोजी सकाळी 8:15च्या सुमारास एक भयानक घटना घडली. भारतीय सैन्य दलात आसाम येथे कार्यरत असलेल्या हर्षपाल महादेव वाघमारे वयवर्ष 40 हा तरुण सुट्टीवर आपल्या गावी हमालपुरी येथे आला होता. दारूचे व्यसन असलेल्या हर्षपालने त्या दिवशी मद्यपान केले आणि आपल्या MH 40 CA 6377 या आयटेक कारने तो नगरधन मधून हमालपुरीकडे जात होता. दारूच्या नशेत गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे त्याने नगरधन गावातील साई मंदिर दुर्गा चौक मार्गे जाताना सुमारे 35 ते 30 लोकांना धडक दिली. सुदैवाने या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या प्रकारामुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला. धडक दिल्यानंतर हर्षपालने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु हमालपुरी रोडवरील हनुमान मंदिराच्या परिसरात त्याची कार एका झाडावर आदळली आणि नाल्यात पडली. पाठलाग करणाऱ्या संतप्त नागरिकांनी त्याला पकडले आणि चांगला चोप दिला. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या हर्षपालला ताब्यात घेतले आणि त्याला उपचारासाठी रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार रवींद्र मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेक पोलीस करीत आहेत. ही घटना पुन्हा एकदा दारू पिऊन वाहन चालवण्याच्या धोक्यांवर प्रकाश टाकते. सुदैवाने या घटनेत कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही, मात्र गावकऱ्यांच्या संतापामुळे दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत आणि दोषींवर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधात अमरावतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने जोरदार आंदोलन केलं. मोर्शी इथे झालेल्या एका कार्यक्रमात शेतकऱ्यांसाठी नौटंकी करणाऱ्या आमदारांवर त्यांनी केलेल्या टिप्पणीमुळे प्रहारचे कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. नेमकं काय घडलं आणि या घटनेचे पडसाद कसे उमटतात पाहूया. अमरावती शहरात आज राजकारण तापलं आहे. मोर्शी येथे मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचा भूमिपूजन समारंभात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांसाठी नौटंकी करणाऱ्या आमदारांवर टीका केली.
या टीकेचा इशारा थेट माजी मंत्री आणि प्रहारचे नेते बच्चू कडू यांच्याकडे असल्याचे मानले जात आहे. बावनकुळे यांच्या या विधानामुळे संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी बावनकुळे यांचे पोस्टर जाळून नौटंकी पालकमंत्री अशा घोषणा दिल्या. यावेळी वातावरण काही काळ तणावपूर्ण झालं होतं. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. गुरुकुंज येथे बच्चू कडू यांनी 7 दिवसांचे अन्नत्याग उपोषण केले होते. याच मुद्द्यावरून बावनकुळे यांनी टीका केल्याचा प्रहार पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. या आंदोलनामुळे अमरावती शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा, शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा, शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या बावनकुळेचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
मोर्शी येथे केलेल्या टीकेमुळे पालकमंत्री बावनकुळे यांच्या विरोधात प्रहारने एल्गार पुकारला आहे. हे प्रकरण इथेच थांबणार नसून भविष्यात या वादाचे आणखी पडसाद उमटण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सुरू झालेला हा राजकीय संघर्ष आता अधिक तीव्र होताना दिसत आहे. अमरावती येथे कार्यरत असलेल्या महिला पोलीस अंमलदार आशा तायडे यांच्या हत्येचं गूढ अखेर उकललं आहे. या प्रकरणात पोलिसांनी केलेल्या तपासात अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. खुद्द त्यांच्या पतीने सुपारी देऊन त्यांची हत्या घडवून आणल्याचं उघड झालं. या घटनेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे.
अमरावतीतील महिला पोलीस अंमलदार आशा तायडे यांच्या हत्येचा तपास आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. पोलीस युनिट क्रमांक 2 ने केलेल्या यशस्वी कारवाईमुळे या प्रकरणातील धक्कादायक सत्य समोर आलं आहे. आशा यांचा पती राहुल तायडे, जो स्वतः राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत आहे, त्यानेच पत्नीच्या हत्येची सुपारी दिली होती. जवळपास एक महिन्यापूर्वी राहुलने आपल्या पत्नीची हत्या घडवून आणण्याचा कट रचला होता. त्यासाठी त्यांनी श्रेयस महल्ले आणि ओम शिकार या 2 सुपारी किलर्सना 5 लाख रुपयांची सुपारी दिली. यात 25,000 रुपयांची ॲडव्हान्स रक्कमही त्यांनी दिली होती. हत्येच्या दिवशी हे दोघे तोंडाला कापड बांधून घटनास्थळी पोहोचलेत आणि आशा यांचा गळा दाबून खून केला. या घटनेनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासलं, ज्यात हे दोघे आरोपी दिसून आलेत.
तपासादरम्यान राहुलने हत्येचा बनाव रचण्याचा प्रयत्नही केला होता, परंतु पोलिसांनी केलेल्या सखोल चौकशीत तो फसला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलचे एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते, त्यामुळे पती पत्नीमध्ये नेहमीच वाद होत असत. यापूर्वी आशा यांनी पतीविरुद्ध पोलिसात तक्रारही दाखल केली होती. या प्रकरणात आणखी 2 आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून सध्या तिघांना अटक करण्यात आली आहे.
या प्रकरणी श्रेयस महल्ले वय वर्ष 25 आणि ओम शेकार वय वर्ष 18 अशा दोन आरोपितांना यांना 5 लाख रुपये या मुख्य आरोपी जो आहे राहुल तायडे यांनी कबूल केलेले होते आणि त्यापैकी काही रकमा त्यांनी वेळोवेळी त्यांना दिलेल्या सुद्धा होत्या. याबाबत या दोन आरोपितांना, उर्वरित दोन आरोपितांना आज युनिट 2चे अधिकारी आणि फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याची टीम यांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. परंतु या मुख्य आरोपींनी यांना पैशाकरता त्यांच्याकरता ओळख वाढवून त्यांना वेळोवेळी थोडेफार पैसे देऊन आणि मग त्यांना हा गुन्हा करण्यासाठी संगनमताने त्यांच्याकडून ही कारवाई करून घेतलेली आहे आणि त्या दोघांनी घरात घुसून आरोपीचा मर्डर केलेला आहे. या प्रकरणी तपास अजून सुरू आहे.
किती आरोपी समावेश आहे?
याच्यामध्ये आणखीन काही एखाद दोन आरोपींचा समावेश असू शकतो. जसं जसं तपास पुढे जाईल तसं तसं ते दोन आरोपी निष्पन्न होतील.
अमरावतीच्या या घटनेने पोलीस दलात आणि समाजातही मोठी चिंता निर्माण केली आहे. ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवून आयुष्य काढायचं होतं त्याच पतीने सुपारी देऊन खून केल्याची ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत असून पुढील घडामोडींवर लक्ष ठेवून आहे. आजच्या 6च्या बातमीपत्रात एवढंच. भेटूया 8च्या बुलेटिनमध्ये.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
सिटी न्यूज
हमेशा सच के.